भारताबाहेर प्रवास करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पासपोर्ट. पासपोर्ट शिवाय आपण कोणत्याही देशात जाऊ शकत नाही. पारंपरिक पासपोर्ट प्रक्रिया बरीच किचकट असल्यामुळे अनेक लोक पासपोर्ट बनवण्यापासून दूर राहतात. पण आता तुम्हाला ही किचकट प्रोसेस फॉलो करण्याची गरज नाही, कारण आता भारत सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. ई-पासपोर्ट या आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपला प्रवास अनुभव अधिक सोपा आणि सुरक्षित होणार आहे. पण हे ई-पासपोर्ट नक्की काय आहे, त्याच्यासाठी कशा प्रकारे अर्ज केला जातो, चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. भारत सरकारने तंत्रज्ञान क्षेत्रात आतापर्यंत अनेक बदल केले आहेत. यानंतर आता एक नवीन निर्णय घेत ई-पासपोर्टची सेवा सुरू करण्यात आली आहे. ई-पासपोर्टमुळे प्रवाशांची ओळख सुरक्षित राहणार आहे, शिवाय इंटरनॅशनल प्रवासात देखील मदत मिळणार आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवाल्या ई-पासपोर्टचे बरेच फायदे आहेत. ई-पासपोर्ट नक्की काय आहे? ई-पासपोर्ट दिसायला पारंपरिक पासपोर्ट सारखाच असतो, परंतु यात एक विशेष वैशिष्ट्य आहे, एक अत्याधुनिक रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन मायक्रोचिप. या चिपमध्ये तुमची वैयक्तिक माहिती तसेच बायोमेट्रिक डिटेल्स देखील सेव्ह केलेले असतात, जसे की फोटो, फिंगरप्रिंट इत्यादी. हा संपूर्ण डेटा अत्यंत सुरक्षित पद्धतीने इन्क्रिप्ट असतो आणि केवळ अधिकृत स्कॅनिंग सिस्टमद्वारेच वाचला जाऊ शकतो. ई-पासपोर्ट सेवा कुठे उपलब्ध आहे? पासपोर्ट सेवा कार्यक्रम आवृत्ती 2.0 अंतर्गत 1 एप्रिल 2024 पासून पायलट प्रोजेक्ट म्हणून ई-पासपोर्ट सुरू करण्यात आला आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार देशातील अनेक प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयांमध्ये ही सुविधा दिली जात आहे. भारताच्या काही निवडक शहरांमध्ये सध्या ई-पासपोर्ट सेवा सुरू करण्यात आली आहे. या शहरांमध्ये नागपूर, चेन्नई, जयपूर, दिल्ली, हैदराबाद, रांची, शिमला, भुवनेश्वर, गोवा आणि जम्मू इत्यादींचा समावेश आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या योजनेनुसार 2025च्या मध्यापर्यंत ही सेवा संपूर्ण भारतात उपलब्ध होणार आहे, जेणेकरून प्रत्येक भारतीय नागरिकाला या आधुनिक सुविधेचा लाभ घेता येईल. तर पाहूया ई-पासपोर्टचे फायदे. उच्चस्तरीय सुरक्षा. या पासपोर्टमधील चिप खोटी बनवणं किंवा त्याच्यासोबत काही गैरप्रकार करणं अशक्य आहे. पासपोर्ट चोरी प्रकरणांमध्ये दुरुपयोगाची शक्यता कमी. वेगवान इमिग्रेशन प्रक्रिया. इंटरनॅशनल एअरपोर्ट्सवर जेव्हा तुम्ही इमिग्रेशन प्रोसेसमधून जाता तेव्हा तेथील अधिकाऱ्यांना या चिपच्या मदतीने तुमची माहिती त्वरित मिळते. यामुळे व्हेरिफिकेशनच्या वेळेची बचत होते. डेटा सुरक्षा. चिपमध्ये साठवण्यात आलेली माहिती पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर टेक्नॉलॉजीच्या मदतीने सुरक्षित ठेवली जाते, म्हणजेच ही माहिती कोणताही अनोळखी व्यक्ती ॲक्सेस करू शकत नाही. ई-पासपोर्टसाठी अर्ज कसा करावा? ई-पासपोर्ट बनवण्यासाठी तुम्हाला काही प्रोसेस फॉलो करावी लागणार आहे. Online registration. passportindia.government.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करा. लॉग इन आणि अर्ज. रजिस्टर ID ने लॉग इन करा आणि फ्रेश या री इश्यू पासपोर्ट हा पर्याय निवडा. आवश्यक माहिती भरा. सर्व आवश्यक माहिती अचूकपणे भरा आणि ऑनलाईन शुल्क भरा. अपॉइंटमेंट बुकिंग. जवळच्या पासपोर्ट सेवा केंद्रात किंवा प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयात अपॉइंटमेंट बुक करा.
प्रत्यक्ष भेट. दिलेल्या वेळी मूळ कागदपत्रांसह केंद्राला भेट द्या. ई-पासपोर्ट घेणे सध्या सक्तीचे नसले तरी नवीन अर्जदार किंवा नूतनीकरण करणाऱ्या नागरिकांना डिफॉल्टने ई-पासपोर्टच दिला जाणार आहे. त्यामुळे भविष्यात पारंपरिक पासपोर्ट हळूहळू निवृत्त होत जातील आणि ई-पासपोर्ट हेच मानक दस्तावेज बनतील. ज्यांच्याकडे आधीपासूनच पारंपरिक पासपोर्ट आहे त्यांनी घाई करण्याची गरज नाही. आपल्या सध्याच्या पासपोर्टची वैधता संपल्यानंतर ई-पासपोर्टसाठी अर्ज करा. तर मित्रांनो, तुम्ही कधी ई-पासपोर्टसाठी अर्ज करताय? तुम्हाला या नवीन तंत्रज्ञानाबद्दल काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.